नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. या पुढच्या काळामध्ये सोयाबीन बाजारावर तीन देशातील घडामोडीचा प्रामुख्यानं परिणाम दिसून येईल आणि हे तीन देश म्हणजे चीन, ब्राझील आणि अर्जेंटीना. कारण या तीन देशांमधील ज्या काही घडामोडी घडतायत त्याचा परिणाम आपल्याला आत्ताही आंतरराष्ट्रीय बाजारावर दिसून येतोय. आता आंतरराष्ट्रीय बाजारावर झालेला हा परिणाम आपल्या देशातील बाजारावर सुद्धा आपल्याला दिसतोय. सध्या चीन, ब्राझील आणि अर्जेंटीना या तीनही देशांमध्ये सोयाबीनची काढणी, सोयाबीनची विक्री आणि सोयाबीनचं गाळप याबाबत महत्त्वाच्या घडामोडी घडत आहेत. मग या नेमक्या घडामोडी काय आहेत याचाच आढावा आज आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. आपण सुरुवात करूयात जगातील एक नंबरचा सोयाबीनचा ग्राहक असलेल्या चीनपासून. कारण चीनचं जे वजन सोयाबीन बाजारात आहे ते इतर कुठल्या देशाचं नाही असं सांगितलं जातं आहे. त्याचं महत्त्वाचं कारण आहे की चीन वर्षाला किमान 9 लाख टनांच्या दरम्यान सोयाबीनची खरेदी आंतरराष्ट्रीय बाजारात करत असतो. आता चीननं मार्च महिन्यामध्ये जवळपास 65 लाख टन सोयाबीन आयात केल्याचं सांगितलं जातं आहे. पण मागच्या काही आठवड्यांपासून चीनमधील सोयाबीनचं गाळप हे कमी कमी होताना दिसतंय. त्यामागचं प्रमुख कारणं दोन सांगितली जात आहेत. त्यापैकी पहिलं कारण आहे ते म्हणजे चीनमधील प्रक्रिया प्लांट्सना पुरेसं सोयाबीन मिळत नाही आहे, म्हणजे सोयाबीनची उपलब्धता कमी झाली आहे. आणि दुसरं कारण सांगितलं जातं ते म्हणजे चीनमधील प्रक्रिया प्लांट्स आता मेंटेनन्सवर जात आहेत. आता आपल्याला माहिती आहे की मेंटेनन्सच्या काळामध्ये प्रक्रिया प्लांटचं गाळप हे बंद असतं. चीनमधील जी काही संस्था आहे त्या संस्थेनं असं सांगितलं की चीनचं सोयाबीन गाळप हे मागच्या आठवड्यामध्ये तब्बल 60% कमी झालं आहे आणि पुढच्या काही आठवड्यांमध्ये हे गाळप आणखीन कमीच राहण्याची शक्यता व्यक्त केली जाते. आता चीनमध्ये सोयाबीनचं गाळप कमी होत असल्यामुळं चीनमधील सोयापेंड आणि सोया तेलाचं उत्पादन देखील कमी होत आहे. चीनमधील संस्थांनी दिलेल्या माहितीनुसार चीनमधील सोयापेंडचं उत्पादन हे गेल्या काही आठवड्यांमध्ये 33% कमी झालं आहे, तर सोया तेलाचं उत्पादन 3% घटलंय. तिकडे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोया तेल आणि सूर्यफूल तेलाची उपलब्धता चांगली आहे, पण दुसरीकडं पामतेलाचे भाव वाढलेले आहेत. पामतेलाचे भाव वाढल्यामुळं आणि सोया तेलाचं उत्पादन कमी झाल्यामुळं चीनमध्ये सोया तेलाचे भाव मागच्या काही आठवड्यांमध्ये वाढलेले आहेत आणि सध्या हे भाव टिकून आहेत. चीनमधील सोयाबीनबाबतच्या ज्या काही घडामोडी आहेत ह्या घडामोडी तशा बाजाराला काहीसा आधार देणाऱ्याच आहेत, कारण चीनची मागणी म्हणजेच सोयाबीनची आयात ही पुढील काळामध्ये देखील चांगली राहू शकते असा अंदाज व्यक्त केला जातोय. आता वळूयात ब्राझीलकडं. ब्राझील हा जगामध्ये सोयाबीन उत्पादनात आघाडीवर आहे, म्हणजेच एक क्रमांकाचा देश आहे. आता ब्राझीलमध्ये यंदा गेल्या वर्षीच्या तुलनेत उत्पादन काहीसं कमी राहील असे अंदाज व्यक्त केले जात आहेत. फक्त USDAच नाही तर ब्राझीलमधील कोनाब या संस्थेने देखील मागच्या काही महिन्यांपासून सतत ब्राझीलच्या उत्पादनाचे अंदाज कमी केलेले आहेत आणि त्याचं प्रमुख कारण आहे ते म्हणजे ब्राझीलमधील वातावरण. ब्राझीलमधील सोयाबीनची काढणी आता वेगानं सुरू आहे. आतापर्यंत ब्राझीलमधील 69% पिकाची काढणी पूर्ण झाली आहे आणि काही भागांमध्ये पाऊस पडल्यामुळं काढणी काहीशी धीम्या गतीने सुरू आहे किंवा थांबलेली आहे. काही भागामध्ये पाऊस पडतोय, काही भागांमध्ये वातावरण चांगलं आहे. त्या त्या परिस्थितीनुसार सध्या ब्राझीलमधील काढणी सुरू आहे आणि पुढच्या काही आठवड्यांमध्ये काढणी अंतिम टप्प्याकडे वळेल असं येथील संस्थांनी अंदाज व्यक्त केला आहे. तिसरा महत्त्वाचा देश म्हणजे अर्जेंटीना.
आता तुम्ही म्हणाल, अर्जेंटिना तर सोयाबीन उत्पादनात तिसऱ्या क्रमांकाचा आहे आणि प्रमुख सोयाबीनचा ग्राहकसुद्धा नाही, म्हणजेच आयात देखील जास्त करत नाही आहे. पण अर्जेंटिना उत्पादनात किंवा सोयाबीन खरेदीत आघाडीवर नसला तरीही अर्जेंटिना सोयाबीन गाळपामध्ये आघाडीवर आहे. म्हणजेच अर्जेंटिनामध्ये सोयापेंड आणि सोया तेलाचं उत्पादन हे जास्त होत असतं आणि निर्यात देखील जास्त होते. थोडक्यात आपण म्हणू शकतो की सोयापेंड आणि सोया तेल निर्यातीत अर्जेंटिना आघाडीवर असतो. आता अर्जेंटिनामध्ये यंदा उत्पादन चांगलंच वाढणार आहे, कारण तेथील परिस्थिती सोयाबीन पिकाला पोषक आहे. अर्जेंटिनामधील सुद्धा सोयाबीनची काढणी सुरू झाली आहे. आतापर्यंत अर्जेंटिनामधील 8% सोयाबीनची काढणी पूर्ण झाली आहे. तसंच अर्जेंटिनाच्या काही भागात देखील वातावरण पोषक नाही आहे, त्यामुळं काढणी धीम्या गतीनं सुरू. अर्जेंटिनाचं सोयापेंड आणि सोयातेल बाजारातलं वजन पाहता अर्जेंटिनामध्ये जे काही घडामोडी घडतात त्याचा परिणाम देखील सोयाबीनच्या आंतरराष्ट्रीय बाजारावर थेटपणे जाणवत असतो. आता आपण जर आंतरराष्ट्रीय बाजाराचा आढावा घेतला तर आपलं असं लक्षात येईल की सोयाबीनचे भाव मागच्या काही म्हणजे 2-3 आठवड्यांपासून $12च्या आसपास फिरत आहेत, परंतु सोयाबीनचा भाव $12वर स्थिरावताना दिसत नाही, म्हणजेच स्थिर होत नाही किंवा $12पेक्षा जास्त वाढत नाही. त्याला आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचा वाढलेला पुरवठा म्हणजेच जागतिक वाढलेलं उत्पादन हे एक प्रमुख घटक कारण आहे. आणि दुसरीकडं पामतेलाचा तर आधार मिळतोच आहे, कारण पामतेलाचे भाव मागच्या काही आठवड्यांमध्ये वाढलेले आहेत, परंतु सूर्यफूल तेलाचा देखील पुरवठा वाढलेला आहे, त्यामुळं सोया तेल आणि पुरवठा तेल यांचे भाव कमी झालेले आहेत. पामतेलाचे भाव सध्या तेजीत आहेत, त्याचा काहीसा आधार आपल्या सोया तेलाला मिळतोय. परंतु या तीन देशांमध्ये या पुढच्या काळामध्ये जे काही घडामोडी घडतील त्याचा परिणाम आपल्याला आंतरराष्ट्रीय बाजारात जाणवेल आणि त्यानुसार बाजाराची दिशा राहू शकते असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता या तीनही देशांमध्ये पुढच्या काळात नेमक्या काय घडामोडी घडतात आणि त्याचा सोयाबीनच्या बाजारावर काय परिणाम होतो याची माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचतच राहू. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.